कर्जत खालापूरच्या अलीकडच्या राजकारणामधला आजचा हा पक्षप्रवेश पक्षाला ताकद आणि शक्ती देणारा आहेच, पण जे काही त्या सगळ्या परिसरामध्ये घडतं आहे आणि कर्जत खालापूरचं एक वेगळं गुणवैशिष्ट्य स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी घडवलं, स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये विचारवंत त्या सगळ्या परिसरामध्ये राहिले आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक मान्यवरांनी त्या साऱ्या मतदारसंघामध्ये योग्य पद्धतीचं प्रतिनिधित्व करत आपल्या मतदारसंघाचं आणि आपल्या परिसराचं नाव अधिक नेहमीच उंचावलं. आज आपण सारेजण नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. गेले 5 दिवस सलग राज्यातल्या 36 जिल्ह्यांची एक एक तास बैठक घेत, मॅरेथॉन बैठक घेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा मी, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, आम्ही सर्वांनी मिळून घेतला. आपल्या रायगड जिल्ह्यातील आपण बहुसंख्य सहकारी त्या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित होता आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढण्याची ताकद मनामध्ये ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झुंजारा कार्यकर्ता या निवडणुकीला पूर्ण शक्तीने तयार त्या ठिकाणी झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 10 नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. माथेरान, कर्जत, खोपोली, पेण, अलिबाग, मुरुड, रोहा, श्रीवर्धन आणि महाड या नगरपालिकेला निवडणुकीमध्ये आपण सामोरं जात आहोत. श्रीवर्धन मतदारसंघातील 2 नगरपालिका आहेत, श्रीवर्धन आणि रोहा. पण महाड मतदारसंघातील महाड आहे, अलिबाग विधानसभा मतदारसंघातील अलिबाग आणि मुरुड आहे, पेण विधानसभा मतदारसंघातील पेण नगरपालिका आहे आणि कर्जत विधानसभा मतदारसंघातील 3 नगरपालिका आहे. या तिन्ही नगरपालिका जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा या तिन्ही नगरपालिका आहेत. खोपोली नगरपालिका ज्यावेळेला स्थापन झाली त्याला पिंपरी चिंचवडच्या बरोबरीने खोपोलीच्या नगरपालिकेचं सुद्धा अंदाजपत्रक होतं आणि फार मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरण त्या वेळेला झालेलं होतं. त्यामुळे खोपोलीचं गुणवैशिष्ट्य हे सतत हे नेहमीच राज्याच्या नागरीकरणामध्ये, औद्योगिकरणामध्ये सुद्धा सतत मोठ्या प्रमाणावरती राहिलं. माथेरान ब्रिटिशकालीन एक थंड हवेचं ठिकाण तेव्हापासून नावारूपाला आलं आणि अलीकडच्या कालावधीमध्ये दक्षिण रेल्वेच्या संबंध मार्गावरील एक महत्त्वाचं स्थानक खंडाळा घाटाच्या अगोदरचं म्हणून कर्जतची ओळख अनेक वर्षापासूनची आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये दुर्दैवीरित्या आपल्या सगळ्या परिसरामध्ये जे काही वळण लागलेलं आहे, राजकीय वळण, आणि या मतदारसंघाने गेले अनेक वर्ष ज्या संयमाने, ज्या श्रद्धेने, सबुरीने त्या त्या विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व त्या त्या वेळेला केलं, परंतु समंजसपणाचा एक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून झालेला पाहायला मिळाला. आज आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जायचं आहे, एका प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढायचं आहे. हे लढत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकत्रितपणाने ताकद ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मी परवाही जाहीररित्या अजितदादांच्या उपस्थितीमध्ये सांगितलं, वेळोवेळी पक्षप्रवेश करतानाही सांगितलं, माझा आपण सन्मान कर्जतच्या भूमीमध्ये केला त्यावेळेला सुद्धा जाहीररित्या बोललो की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्ष म्हणून पाठबळ आपल्या पाठीमागे देण्याच्यासाठी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मी असल्यामुळे आणि महायुतीचं संतुलन कायम राहावं या भूमिकेतून माझ्यावरती काही मर्यादा पडल्या आणि त्याच्यामुळे थेटपणाने कर्जत खालापूरच्या निवडणुकीमध्ये मला त्या ठिकाणी सहभागी होता आला. पण या दोन्ही तालुक्यातल्या झुंजार कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी त्या ठिकाणी करत असताना यावेळची निवडणूक ही पूर्णपणाने राज्यभरामध्ये पक्षपातीवरती झाली, मग महायुती म्हणून झाली असेल किंवा महाविकास आघाडी म्हणून झाली असेल. अपक्ष उमेदवार अनेक वेळेला राज्यामध्ये एकेकाळी तर 95ला 47 अपक्ष उमेदवार आले, पण नेहमी अपक्ष उमेदवार निवडून येत आले. यावेळेला सुद्धा अपक्ष उमेदवार अनेक ठिकाणी उभे राहिले असतील, पण एकच असा अपक्ष उमेदवार आहे तो अतिशय अल्पमताने पराभव झाला, त्याचं नाव आहे सुधाकर घारे. हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणूनच ती झुंजार वृत्ती तुम्ही सर्वांनी मिळून दाखवली. लाडकी बहीण योजनेचा फायदा महाराष्ट्रामध्ये महायुतीला निश्चितपणाने त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यातूनच आज आपण या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जात आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आज पक्ष आणि पक्षाची संघटना उभी करण्याचं काम सुधाकर घारे, त्यांचे सर्व सहकारी, दोन्ही कार्याध्यक्ष मग अशोक असतील, सुभाष केकाणे असतील, पक्षाच्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारे कार्यकर्ते असतील, महिला, युवक, OBC, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय या वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष असतील, आपापल्या परीने त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेला निवडणुका येताना जागा एकच असते, नगराध्यक्षाची एक असेल, प्रभागामध्ये एक अ एक ब अशा पैकी निवडणूक असेल, एखादी जागा महिलांच्यासाठी आरक्षित आहे, एखादी जागा एक ब मध्ये का एक ब मध्ये सर्वसाधारण असू शकते, OBC असू शकते, SC असू शकते, ST असू शकते, पण शेवटी एका जागेवरती एकच उमेदवार उभा राहणार. अशा वेळेला एकापेक्षा अधिक इच्छुकांची संख्या असणं स्वाभाविकच आहे, कारण या 8-9 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीमध्ये निवडणुका न झाल्यामुळे उमेदवारी करणारा एक कार्यकर्त्यांचा एक ताकदीचा असा एक वर्ग सर्वच राजकीय पक्षात सबंध राज्यभरामध्ये उभा राहिलेला पाहायला मिळतो आहे. पाचही दिवस ज्यावेळेला सलगपणाने आढावा घेत होतो, ज्या जिल्ह्यामध्ये पक्षाचा एकही आमदार नाही मंत्री तर सोडा, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पक्षाचे कार्यकर्ते हे आगामी येणाऱ्या निवडणुकीला पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी तयार लागलेले आहेत. अशा वेळेला खोपोलीची नगरपालिका जी महत्त्वाची या जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका, महापालिका पनवेलची आहे, पण महापालिकेच्या नंतर सर्वात मोठी नगरपालिका कुठली तर ती खोपोलीची नगरपालिका. मग पेणची संख्या येते आणि मग बाकीच्या सगळ्या 20च्या संख्येवरती असलेल्या आपल्या नगरपालिका या जिल्ह्यातील त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला खोपोलीतला आजचा पक्षप्रवेश, त्या दिवशी तुमचा पक्षप्रवेश झाला दादांच्या उपस्थितीमध्ये, आज किशोरजी पानसरे, माधुरीताई यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतो आहे. आता रामशेठजीने आमची मैत्री अनेक वर्षांची, आज मला समाधान आहे की रामशेठ मधल्या कालावधीमध्ये आपण शेठ असाल किंवा अर्चन शेठ असतील, ऋषी असतील, अरुण शेठ काळोखे असतील किंवा संजयजी देशमुख असतील, या सर्वांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आणि सुधा घारेंचे हात बळकट करण्याचा निर्णय आज घेतला, त्याचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्या तालुक्यातल्या विधायक राजकारणाला, त्या तालुक्यामध्ये येणाऱ्या औद्योगिकरणाला, त्या तालुक्यामध्ये वेगवेगळे उभं राहणाऱ्या प्रकल्पाला, त्या तालुक्यामध्ये आज पर्यटनाच्या माध्यमातून येणारे वेगवेगळे हॉटेल व्यावसायिकांना एका निकूप पद्धतीने पाठिंबा त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. सगळ्याच गोष्टीत वेगवेगळ्या पद्धतीचंच गणित मांडता येत नाही. आणि आज आपण सगळेजण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये वाटचाल करणारे आहोत. आपला हक्क आपल्याला मिळायचा, तिथल्या भूमिपुत्रांचं स्थान हे अबाधित ठेवण्याची आपल्याला जबाबदारी घ्यावीच लागेल. पण तरीसुद्धा एक वेगळं वळण लावण्याचा जो काय प्रयत्न केला जातो आहे, त्या वेगळ्या वळणाला मुकाबला करण्यासाठी ताकदीने उभं राहण्याची आवश्यकता आहे. खोपोलीमध्ये सुद्धा मसूरकर साहेब तेच आहे. खोपोलीमध्ये सुद्धा खोपोलीसारखी नगरपालिका, जिथे आज मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असलेली नगरपालिका, आता उद्याच्या भवितव्यामध्ये अधिक औद्योगिकरण वाढलं जाणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्याच्यामुळे त्याही परिसराचं महत्त्व अगोदर वाढलेलं आहे, पण आता अधिक वाढलं जाणार आहे. अशा वेळेला खोपोलीची नगरपालिका सुद्धा ही सुसंस्कृत विचाराच्या पाठीमागे गावाच्या भवितव्याचा विचार करणाऱ्या सहकाऱ्यांच्या ताब्यामध्ये येणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य त्यानिमित्ताने ठरू शकतं आहे. माझी आपल्याला सर्वांनाच विनंती आहे, जागा आहे आघाडीच्या दृष्टिकोनातून, युतीच्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी चर्चा चालू आहे. योग्य वेळेला त्या संदर्भातला निर्णय झाल्याच्यानंतर आपल्याला विश्वासात घेऊनच त्या निर्णयाच्या दृष्टिकोनातून आपण पुढची पावलं त्या ठिकाणी चालणार आहोत. आणि किशोरजी आपण असतील, माधुरीताई असतील, आज आपणही पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहे. मी सुद्धा आपलं प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून या ठिकाणी स्वागत करू इच्छितो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो आहे, खोपोलीकरांना, काही ह्या निवडणुकीमध्ये शेवटी जसं रोह्यामध्ये सुद्धा जवळपास आता 20 अधिक 1 21, 70-80 अर्ज आले. म्हणजे आता अनिकेत आणि आदितीचं तर कसोटीत आहे. तीच परिस्थिती महाडमध्ये आहे, ती शिवधरमध्ये आहे, तीच मुरुडमध्ये आहे. त्याचा अर्थ सुद्धा शेठ असा आहे की तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाची बळकटीकरण इतकं मोठ्या प्रमाणावरती झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठी चुरस निर्माण होणं, याचा अर्थ पक्ष बळकटीच्या कामावरती त्या ठिकाणी काम करतो. असा भगवान शेठ माझ्यासारखा कार्यकर्ता त्या निमित्ताने अन्वयार्थ काढू इच्छितो. पक्षाची उमेदवारी मिळाल्याच्या नंतर यश प्राप्त होऊ शकते विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करणं म्हणजे याचा अर्थ नेतृत्व म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा आपल्या परिसराला वेगळी ताकद आणि शक्ती मिळणार आहे असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. खोपोलीच्या नागरिकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा लागेल, कर्जतकरांच्या मनामध्ये निर्माण करावं लागेल, माथेरानकरांच्या सुद्धा निर्माण करावं लागेल. ही यथोचितपणाची भूमिका तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणाने करा. आणि मी आपल्याला हेही आश्वस्त करतो आहे, मला जाणीव आहे दीर्घकाळ ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खोपोलीकरांनी दिलेली सुद्धा आहे. आपल्या पक्षाची पालमुळे खोपोलीमध्ये रुजलेली आहे. ठीक आहे, काय घडलं विधानसभेला अगोदर काय आहे त्याच्या तपशिलामध्ये मी आज जाऊ इच्छित नाही, पण जिद्दीने, हिमतीने, निग्रहाने आणि निष्ठेने पक्षासोबत पक्षाचा निर्णयाचं स्वागत करत काम करण्याची मानसिकता प्रत्येकाने दाखवली. मला विश्वास आहे की अभूतपूर्व असं यश खोपोलीकर आपल्या पदरामध्ये टाकतील, हाही विश्वास त्या ठिकाणी या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण सर्वांनी मिळून झोकून देऊन त्या सगळ्या प्रक्रियेच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात करावी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा कदाचित नगरपालिकेच्या निवडणुका असताना सुद्धा घोषित होऊ शकतात. याचं कारण पुढचं टाइमटेबल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे, ते 31 जानेवारीपर्यंत महानगरपालिकेच्या सहित निवडणुका करायच्या. म्हणून निवडणूक आयोगाने घोषित केल्यापासून लागणारा सगळा निधी जो आहे हा तितका त्या ठिकाणी त्यानिमित्ताने महत्त्वाचा आहे. पण अशा कामाला आपल्या सर्वांचे हातभार त्या ठिकाणी लागणं अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं आहे. कर्जतमधील शिवसेनेच्या असंख्य तरुण सहकाऱ्यांनी, हर्षल मोरे युवा सेनाचे उपशहर प्रमुख आहेत, केतन बाबडे दहिली विभाग अधिकारी शिवसेनेचे आहेत, अखिल पाटील अल्पसंख्याक कर्जत शहरचे शिवसेनेचे नेते आहेत, अनुप साबणे मुद्रे उपविभाग युवा सेनेचे अधिकारी त्या ठिकाणी आहेत, मनोज जाधव विभाग प्रमुख दहिवलीचे आहेत, स्वाती कदम उपशहर प्रमुख दहिवलीचे आहेत, राजीव जाधव उपविभाग अधिकारी दहिवलीचे आहेत, जय गुरव उपविभाग अधिकारी दहिवलीचे, हे सगळे शिवसेनेचे आहेत. आता शिवसेना म्हणजे शिवसेना, आणि तिकडे उबाठा आणि इकडे सेना, म्हणजे तेच आहे ते. याचा अर्थ कोणाच्या तरी दांडगाईला, कोणाच्या तरी अपप्रवृत्तीला बाजूला सारत ही सगळे तरुण एका विचाराच्या माध्यमातून पक्षामध्ये येत आहेत, हे महत्त्वाचं आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं. अशा वेळेला ही सगळी ताकद केवळ निवडणुकापुरता मी आपल्याला सांगतो सीमित नाही. निवडणुकापुरती प्रत्येकाला योगदान द्यावं लागत असतंच, पण निवडणुकीच्या नंतर सुद्धा तुमचं दायित्व सुनील तटकरे आणि सुधाकर घारेकडे आहे, हे तुम्हाला मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. या निवडणुकीमध्ये तुम्ही करणारी कर्तबगारी, तुम्ही घेणारी मेहनत, पक्षाला जी काही युती घडेल त्या युतीला विजयास्पद देण्यासाठी तुम्ही केलेली, प्रत्येकाने केलेली कामगिरी याची योग्य ती नोंद घेत प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राजकीय सामाजिक कसा करायचा ते सुद्धा काम आमच्याकडनं प्रामाणिकपणाने घडेल, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी अंतर्गत मी व्यक्त करू इच्छितो आहे. शेवटी निवडणुकीच्या वेळेला कमी अधिक काही ना काहीतरी घडत असतं, वेगवेगळ्या पैच्या चर्चा होतात, अशा पैची अवई उठत असते आणि मग कोण ह्याच्याजवळ बसलं, कोण त्याच्याजवळ बसलं, कोण इथं बैठक झाली, कोण तिथं बैठक झाली, असा सुद्धा अपप्रचार होईल. पण असा अपप्रचार करण्याची संधी कोणाला मिळू नये म्हणून अशा बैठकांपासून आपण अलिप्त राहा. आता बैठक आहे ती एकच राष्ट्रवादी आणि मग राष्ट्रवादीच्या बरोबर लढणाऱ्या मित्र पक्षाची हीच बैठक घेऊनच आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, एवढं मात्र सर्वांनी लक्षामध्ये ठेवावं अशी शिरीष बिवरेंना विनंती करतो. शिरीष बिवरेंना म्हणजे कोणा तरी नाव घ्या म्हणून शिरीष बिवरेंना सुद्धा अधिक सांगणे न लगे असा त्याचा अर्थ आहे. आज सुद्धा खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये आदिवासींचे सामाजिक कार्यकर्ते गणपत लक्ष्मण वाघमारे हेही आज पक्षप्रवेश करत आहेत. त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत करू इच्छितो आहे. त्यामुळे ही आलेली कर्जतची तरुणांची फळी, खोपोली शहरातील आलेली ही सगळी प्रमुख कार्यकर्त्यांची फळी, आदिवासी बांधवांची फळी आणि मग कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील येणार या निवडणुकीच्या प्रचाराला 1000% येणार, त्याच्यात काय शंका आणि काय कारण आणि मग देवाला देवाला आहे. आणि त्या प्रेमाच्या नातेतून आपल्या सगळ्या जुन्या आठवणी या चांगल्या पद्धतीने मी मनात ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि त्याचा उल्लेख मी आनंदाने आणि एका चांगल्या अर्थाने या ठिकाणी करतो आहे. अशा सद्भावनेतून आपण एकमेकाशी जोडलं गेलो तर मग सत्तेच्या कुठल्याही स्थानाच्या पलीकडे असे ऋणानुबंधाचे संबंध सगळ्यांच्या भवितव्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी होतात. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.